News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Saibaba संस्थान आस्थापनेवरील 598 कंत्राटी कर्मचाऱ्यांना संस्थान सेवेत सामावून घेण्याचा कार्यक्रम शिर्डीत पार पडलाय. यावेळी नामदार राधाकृष्ण vikhe पाटील, महसूल आणि दुग्ध विकास मंत्री यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात 16 कर्मचाऱ्यांना नेमणूक आदेश देण्यात आले. या प्रसंगी माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील, संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, सर्व प्रशासकीय अधिकारी, विविध विभागांचे विभाग प्रमुख आणि कर्मचारी तसेच शासकीय अधिकारी, shirdi ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत Maharahashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच श्री साईबाबा संस्थानच्या तदर्थ समितीचे अध्यक्ष तथा प्रधान जिल्हा न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा, तदर्थ समितीचे सदस्य तथा जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांचे मिळालेल्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार श्री साईबाबा संस्थानमध्ये सलग 10 वर्ष कंत्राटी पद्धतीने कार्यरत कर्मचाऱ्यांना संस्थान सेवेत कायम करणे, ऑन टाईम स्कीम राबविणेकामी संस्थान तदर्थ समितीचे मान्यतेने शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला होता. त्या शासनाने 5 सप्टेंबर रोजी मान्यता दिलेली असून तदर्थ समितीचे 9 सप्टेंबरच्या सभेतील निर्णयानुसार संस्थांमध्ये सलग 10 वर्ष सेवा झालेल्या 2726 कंत्राटी कर्मचाऱ्यांना संस्थांमध्ये सामावून घेणेकामी आवश्यक कार्यवाही करण्यात येत आहे. संस्थान अधिनियम 2004 अंमलात येण्यापूर्वी कार्यरत 530 कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी 396 पात्र कर्मचाऱ्यांना शैक्षणिक आणि आकृतीबंधातील रिक्त पदांनुसार 59 कर्मचाऱ्यांना गट क आणि 337 कर्मचाऱ्यांना गट ड चे सरळ सेवेच्या पदांवर 10 सप्टेंबरपासून संस्थान आस्थापनेवर सामावून घेण्यात येत आहे. रिक्त पदांअभावी शिल्लक राहिलेल्या 94 कर्मचाऱ्यांना टप्प्याटप्प्याने रिक्त होणाऱ्या पदांवर सामावून घेण्यात येणार आहे. तसेच संस्थान अधिनियम 2004 अंमलात येण्यापूर्वीचे शैक्षणिक अर्हता आणि रिक्त पदांअभावी शिल्लक कर्मचारी तसेच अधिनियम 2004 अंमलात आल्यानंतरचे उर्वरित कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी गट क आणि गट ड चे पदावर कार्यरत शैक्षणिक अर्हता प्राप्त कर्मचाऱ्यांची स्पर्धात्मक परीक्षा घेऊन त्यातील गुणानुक्रमानुसार रिक्त स्थायी पदांवर सामावून घेण्याची प्रक्रिया करण्यात येईल. याप्रमाणे समायोजन झाल्यानंतर उर्वरित कंत्राटी कर्मचाऱ्यांना संस्थांचे मंजूर आकृतीबंधातील कायम कंत्राटी पदावर सामावून किमान वेतन कायद्याप्रमाणे वेतन तसेच समितीचे मान्यतेने प्रोत्साहन भत्ता, शॉप ॲक्टनुसार रजा, सुट्ट्या आणि सध्या देण्यात येत असलेल्या इतर सवलती देण्यात येतील. याबरोबरच सध्या कार्यरत स्थायी गट ड पदांवरील कर्मचाऱ्यांना शासनाच्या मान्यतेने तदर्थ पदोन्नती देऊन त्यांची सेवाज्येष्ठता संरक्षित करण्यात येणार आहे.
न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनफळे, shirdi.